उस्मानाबादेत shivsena भाजपचे shivsena आणि काँग्रेसचे कार्यकर्ते भिडलेले आहेत. मुरुम इथं घडलेला हा प्रकार आहे. पोलीस स्टेशनजवळ दगडफेक झाल्याचं देखील कळतंय. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आहेत, आपल्यासोबत आहेत. राहुल, नेमका प्रकार काय घडलेला आहे, काय अधिक माहिती?
विलास, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सातत्यानं तणाव असतो, कारण एकमेकांच्या ज्यांची तोंड ओळख अशी लोक असतात. त्याच्यातनंच काल ही घटना घडली की आपल्या विरोधी असलेला जो शिवसेनेचा उमेदवार आहे तो पैसे वाटतोय अशा पद्धतीचा पोलीस स्टेशनला फोन गेला आणि सोबत मग शिवसेनेची मंडळी तिथे गेली.
बर
प्रत्यक्षात पैसे वाटप सुरू नव्हतं, परंतु या अफवेमुळे इतका गोंधळ झाला की पोलिसांना पाचारण करावं लागलं आणि खूप मॉब जमत असलेला पोलिसांनी जेव्हा लाठीचार्ज केला तेव्हा पोलिसावरती दगडफेक झालेली आहे. आणि बसवराज पाटील जे माजी राज्यमंत्री आहेत त्यांचा मुलगा शिवशरण पाटील यांच्यासह 18 जणांवरती काँग्रेसच्या कार्यकर्त्यावरती 307 अन्वये, शिवसेनेच्या 6 आणि बाकीच्या राष्ट्रवादीच्या मंडळीवरती गुन्हे दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
बर
तणावपूर्ण शांतता तिथे आहे, कारण ही नगरपालिका सातत्यानं संवेदनशील म्हणून ओळखली जाते. विलास.
धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.